दिला माहिती आहे का तुम्हाला? आमच्या लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न दिलं. ज्यांना या देशाचं प्रधानमंत्री व्हायला पाहिजे होतं, राष्ट्रपती व्हायला पाहिजे होतं, त्यांना अडगळीत टाकलं. ज्यांच्यामुळे हे प्रभू श्रीरामाचं आंदोलन सुरू झालं, ज्यांनी रामाची रथयात्रा काढली, ज्यांनी या संघर्षाला सुरुवात केली, ज्यांनी या भारतीय जनता पक्ष आज जो दिसतोय सत्तेवर गेलेला, त्याचे सूत्रधार हे लालकृष्ण अडवाणी. आज त्यांना बिचारांना आज काय आठवत नाहीये, विकलांग आहेत, वृद्ध झाले आहेत. त्यांना गेल्या वर्षी पद्मविभूषण दिलं आणि आज भारतरत्न दिलं. असे या देशामध्ये खेळ चालू आहे. तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही काही करायचं, कसंही वागायचं. या देशामध्ये जी लूट सुरू आहे, या महाराष्ट्रात जी लूट सुरू आहे, ती लूट आपल्याला थांबवायची आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली आपण जे सगळे एकत्र येतो आहोत, ते कोणतेही मतभेद न ठेवता आपल्याला पुढे जायचं आहे. मी डोंबिवलीतल्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना इतकंच सांगेन, एकजुटीनं राहा. बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा फार पवित्र होता. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं नेतृत्व या महाराष्ट्रात आणि देशात झालं नाही. त्यांनी सदैव या राज्याचा आणि देशाचा विचार केला. त्यांनी सदैव सामान्य माणसाचा विचार केला. त्यांनी शिवसेनेची स्थापना सामान्य मराठी माणसासाठी केली, कष्टकऱ्यांसाठी केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.